तव्यावरील चिकटपणा आणि तेलकटपणा घालवण्यासाठी मी तुम्हाला एक किचन टिप शेअर करत आहे. त्यासाठी इथे आपण एक अर्धा चमचा साखर तवा वर टाकून घ्यायचा आहे आणि 1 चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. लक्षात असू द्या की तवा आपला हा गरम असेल, म्हणजे गॅसचा फ्लेम ऑनच ठेवायचा आहे. थोडासा साखर विरघळायला लागला की त्याच्यावरती आपण डिटर्जंट पावडर किंवा असं लिक्विड सोप टाकून घेऊ शकतो. आपल्याला साधारण 1 चमचाभर सर्वत्र पसरायचं आहे. तव्याच्या कडेला माझं जास्त तेलकटपणा जमला होता, त्यामुळे मी कडेला जास्त टाकून घेतले आहे. आता 1 चमच्याच्या साहाय्याने आपल्याला सर्वत्र पसरून घ्यायचं आहे. एक अर्धा लिंबू आपल्याला त्याच्यावरती पिळायचा आहे. हे तवा गरम असतानाच करा, त्यासाठी तुम्ही फोर्कचा वापर करू शकता, जेणेकरून तुमचा हात भाजला जाणार नाही. सर्वत्र जिथे आपल्याला जास्त तेलकट जाणवतो तिथे घासून घ्यायचं आहे. आता मी हे पाणी टाकते आणि परत एकदा आपण घासून घेणार आहोत. हे बघा, मी थोडंसं पाणी टाकले कारण तो गॅसवरती सांडत होता, म्हणून आपल्याला कडेने जास्त दाब देऊन घासायचा आहे. आणि आता मी तुम्हाला धुवून दाखवते की फक्त एकदाच आपण घासल्यानंतर तवा किती स्वच्छ झाला आहे. कमीत कमी आठवड्यातून एकदा आपण असं धुतल्यानंतर आपला तवा स्वच्छ राहतो. त्याच kitchentips बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.